हे कपिल पाटील त्यांचे वाईट विचार आपण ते पाहिलं असेल, ॲरोगंटपणा, फक्त त्यांच्यासाठीच मला पक्ष बदलायला लागला, त्यांना पाडण्यासाठीच. मी पहिल्यांदा पक्ष बदलला, मी मनसेत गेलो. कशासाठी गेलो? मी त्यांच्या विरोधात लढलो. दुसऱ्यांदा मी काँग्रेसकडून तिकीट मागितलं होतं, मी प्रवेश केला नाही, तेही कोणासाठी? त्यांच्या कपिल पाटील सारख्या निष्क्रिय, निरुपयोगी, ज्याला काहीही मतदारसंघाशी लेणं देणं नाही, अशा माणसाला ती हरवण्यासाठी आणखी चार पक्ष बदलायला लागले तर चालतील, परंतु त्यांना त्या वाईट विचारांना आम्ही इथून संपवणार. मला तर प्रश्न असा पडतो की कुठला विषय पूर्ण झालेला आहे? एकही विषय, एकही काम पूर्ण झालेलं नाही कुठलंच. मग तो आरोग्याचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, एज्युकेशनचा विषय असेल, डेव्हलपमेंटचा असेल, कुठलेच विषय या खासदारांनी हाताळले नाही. गेल्या दहा वर्षात मी जिथं जिथं जातो विचारतो, प्रत्यक्ष लोकांना विचारतो, चर्चा करतो की खासदार किती वेळा आले, आणि प्रत्येक जणाचा एकच विषय असतो की उत्तर असते की गेल्या दहा वर्षात आम्ही खासदारांना एक वेळा बघितलं, दोन वेळा बघितलं, तीन वेळा बघितलं, अशा प्रकारचे उत्तर असते. तुम्ही विचार करा, जे या वार्डात सुद्धा फिरले नाहीत तर त्यांना इथल्या समस्या काय समजणार आहे?